नमस्कार मित्रांनो, नमस्कार. हे बघा, आज होळी स्पेशल तुम्हाला मी पोळी कशी बनते ते दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. हे बघा, पोळी बनवण्याचा प्रोग्राम चालू आहे.
पोळी बनत आहे मित्रांनो, तोपर्यंत हा व्हिडिओ लाईक करून घ्या.
फक्त मी व्हिडिओमध्येच असं म्हणजे कॉमेडी करत असतो की बायको काय करत नाही, पण खरंच सुगरण आहे बायको आमची. हे बघा, तिने सुंदर अशी पुरणपोळी बनवलेली आहे होळी स्पेशल. हे बघा, एकदम गोल आकार आणि खायला एकदम स्वादिष्ट.
पुरणपोळी बनत आहे मित्रांनो, तोपर्यंत तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या चॅनलला.
प्रोसेस चालू आहे. हे बघा, आता मस्त, हे बघा, वाफ आता मस्त तव्यावरती परतली आहे. आता थोडासा वेळ लागेल, पण तुम्ही कंटिन्यू बघत राहा मित्रांनो. हे बघा, आता पोळी बघा कशी फुगते ते तुम्हाला मस्त, आता तुम्हाला पण मजा येणार आहे हे बघण्यासाठी. हे बघा, पोळी अशी फुगलेली आहे, एक नंबर झालेले आहे मित्रांनो. हे बघा कशी एकदम जबरदस्त नाद खुळा. आज तर मी पुरणपोळीचं जेवण खाणार आहे. Thank you.